नमस्कार मित्रांनो, आपण उभे आहोत कऱ्हाटी गावामधील एका तुरीच्या प्लॉटवरती आणि या ठिकाणी आपण बघत आहोत की हे तुरीचं जे पीक घेतलेलं आहे हे कमी पाण्यावरील पीक घेतलेलं आहे. अटल भुजल योजनेमध्ये कमी पाण्याची शेती, पाण्याचा कार्यक्षम वापर आणि जे आपल्याला पीक घ्यायचं आहे त्या पिकाचं फेरपालट, म्हणजे पूर्वी जर एकदल असेल तर असं द्विदल वर्गीय पीक या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. आणि ही लागण आहे सात मे दोन हजार पंचवीसची. आज या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस म्हणजे साधारण दोन महिने पाच दिवस या ठिकाणी ह्या पिकाला झालेले आहेत. आणि आपण पाहू शकता पिकाची वाढ कशी झालेली आहे. आणि पिकाला आतापर्यंत बेसल डोस दिलेला आहे आणि दशपर्णी अर्काची फवारणी. आता यानंतर आपण निमार्कची फवारणी घेणार आहोत. परंतु हे जे वाढ झालेली आहे हे आपण पाहण्यासारखे आहे. साधारण या पिकाला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ आणि नऊ ह्या मुख्य फांद्या आहेत. आणि याच्यानंतर ह्याला जे वर फुटलेलं आहे फुटवे हे साधारण प्रत्येकी चार पाच चार पाच आहेत, म्हणजे साधारण चाळीस फुटवे एका तुरीच्या या रोपावरती झाडावरती आलेले आहेत. याची वाढ अजून तीन फूट चार फूट अपेक्षित आहे. अशा पद्धतीनं हे दोन महिने पाच दिवसाचं पीक या ठिकाणी आले आहे. दोन ओळीतलं अंतर हे आठ फूट आहे आणि दोन रोपातील अंतर हे दीड फूट दोन फूट आहे. अशा पद्धतीचं हे पीक या ठिकाणी गोदावरी जातीचा वाण आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची वाढ या ठिकाणी वातावरण चांगलं असल्यामुळं होत आहे. आता हे याला पाणी देण्याचे काम चालू आहे. बाकी उत्पन्न वगैरे तर चांगले येणारच आहे. आपण जास्तीत जास्त याची काळजी जर घेतली तर ऊस पिकाला उत्तम पर्याय या ठिकाणी हे तूर पीक सुद्धा देऊ शकतं. अगदी सहा महिने कालावधीमध्ये येणारं हे पीक याची आपण जर जेवढी काळजी घेऊ, याच्यातील तण निवारण आणि कीड व रोगाचं निवारण करणं हेच प्रमुख काम या तुरीच्या पिकामधील आहे. अशा पद्धतीनं इतर शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या शेतामध्ये तूर पिकाचा अंतर्भाव करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. धन्यवाद.